अरे मशीद इकडे आले ना आता. धानोरी लक्ष्मीनगर या ठिकाणी आता पूर्णपणे चक्का जाम झालेला आहे. आणि आता हे पहा, या गाड्या कशा पाण्यामध्ये तरंगत आहे. लक्ष्मीनगर सोसायटी इथे सर्व दुकानदार, व्यावसायिक यांच्या दुकानात भरपूरपणे असे पाणी झालेलं आहे, नुकसान झालेलं आहे त्यांचं. अरे मशीद इकडे आले ना आता. धानोरी लक्ष्मीनगर या ठिकाणी आता पूर्णपणे चक्का जाम झालेला आहे. आणि आता हे पहा, या गाड्या कशा पाण्यामध्ये तरंगत आहे. लक्ष्मीनगर सोसायटी इथे सर्व दुकानदार, व्यावसायिक यांच्या दुकानात भरपूरपणे असे पाणी झालेलं आहे, नुकसान झालेलं आहे त्यांचं.